नमस्कार श्रोते हो, वास्तुशास्त्राची तत्त्वे आणि वास्तुशास्त्राच्या टिप्स जेव्हा आपल्या राहणीमानावर किंवा कार्यालयाच्या जागेवर लागू केल्या जातात तेव्हा आपल्या जीवनात भरपूर नशीब, विपुलता आणि आरोग्य आणण्यास मदत होते. परंतु वास्तूशी सुसंगत नसलेल्या जागेत बराच वेळ घालवल्याने तुमच्या जीवनात अडचणी येऊ शकतात. वास्तुदोष असलेले घर नकारात्मकता, आजारपण, आर्थिक नुकसान आणि नातेसंबंधातील समस्यांना प्रोत्साहन देऊ शकते. तुम्ही अशा जागेत राहत असाल तर काही बदल घडवून आणण्याची वेळ आली आहे. तुम्हाला तुमचे घर पाडून ते पुन्हा बांधण्याची किंवा त्यासाठी कार्यालय हलवण्याची गरज नाही. काही सोप्या वास्तू टिप्स आणि उपायांनी तुम्ही प्रमुख वास्तुदोष सोडवू शकता. आपल्या वातावरणातील हे छोटे बदल नकारात्मकता दूर करू शकतात आणि आपल्या घरात आणि जीवनात विपुलता आकर्षित करू शकतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरांमध्ये आढळणाऱ्या वास्तुदोषाचे सर्वात सामान्य प्रकार आणि त्यांना दूर करू शकणाऱ्या व तुमच्या जीवनात आर्थिक आणि वैयक्तिक समृद्धी आणू शकणारे सर्वात सोपे उपाय पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. एक. समोरच्या भिंतीवरील चित्र. जेव्हा कोणी तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा त्यांना तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्या देवाचे चित्र दिसले पाहिजे. त्या व्यक्तीला पहिल्या भिंतीवर देवतेचे चित्र लावणे चांगले. ही भिंत मुख्य दरवाजासमोरची असू शकते. ती जागा रिकामी ठेवल्यास तुमच्या घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. दोन. घरी विंड चाइम्स. बहुतेक लोक विंड चाइमला केवळ सजावटीच्या वस्तू मानतात. तथापि जेव्हा घरासाठी वास्तूचा विचार केला जातो तेव्हा ते योग्यरित्या ठेवल्यास ते आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणू शकतात. वास्तुदोषाचा सामना करणाऱ्यांनी विंड चाइम विकत घेऊन प्रवेशद्वारावर लटकवावा. तुम्ही विकत घेतलेल्या विंड चाइममध्ये परिपूर्ण सुसंवाद निर्माण करण्यासाठी सहा किंवा आठ रॉड असावेत. तीन. क्रिस्टल बॉल्स जोडा. वास्तुशास्त्राच्या टिप्सनुसार क्रिस्टल बॉल घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यास ते शुभ मानले जातात. ते क्वार्ट्सचे बनलेले असल्याने ते खूप आकर्षक दिसतात. हे क्रिस्टल बॉल्स महत्त्वपूर्ण आहेत कारण ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि तुमचे घर अशुभपासून मुक्त ठेवतात. चांगल्या नातेसंबंधांसाठी गुलाबी क्रिस्टल बॉल, चांगल्या अर्थव्यवस्थेसाठी नारिंगी आणि शुभेच्छांसाठी लाल क्रिस्टल बॉल मिळवा. श्रोतेहो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असेल. चार. नकारात्मकता दूर करण्यासाठी समुद्री मीठ वापरा. वास्तुशास्त्राच्या सर्वात सोप्या टिपांपैकी एक म्हणजे तुमच्या घरात आणि आसपास समुद्राचे मीठ उदारपणे शिंपडणे. आपल्या घरात समुद्राच्या मिठाचे थोडेसे कुचलेले भाग ठेवल्याने सर्व नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होणे शक्य होते. तुम्ही पाण्यात समुद्री मीठ मिक्स करून तुमचा मजला स्वच्छ करण्यासाठी वापरू शकता. या वास्तुशास्त्र टिप्स वापरून पहा आणि स्वतः बदल पहा. पाच. प्रवेशद्वारावर घोड्याचा नाल ठेवा. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर घोड्याची नाल खिळलेली असणे आवश्यक मानले जाते कारण ते संपत्ती आणि नशीब आणू शकते. घोड्याचा नाल देखील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो, म्हणून मुख्य दरवाजावर ठेवणे योग्य आहे. घोड्याचा नाल उलट्या दिशेने लटकवू नका किंवा ते वाईट किंवा नकारात्मक ऊर्जा आणेल याची खात्री करा.
सहा. त्रास दूर करण्यासाठी कापूर क्रिस्टल्स वापरा. तुम्ही सर्वोत्तम वास्तुदोष उपाय शोधत असाल तर तुम्ही तुमच्या घराच्या वेगवेगळ्या भागात कापूर स्फटिक ठेवावे. ज्या लोकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे किंवा काही गोष्टींची कमतरता आहे त्यांनी त्यांच्या घरी दोन कापूर स्फटिक ठेवावे. हे कापूर गोळे कुरकुरीत झाल्यावर बदलले पाहिजेत. सात. उजव्या दिशेने आरसा लावा. वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आरसा लावण्यासाठी योग्य जागा शोधावी. वास्तुशास्त्राच्या सूचनेनुसार आरसा योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सकारात्मकतेने भरून जाऊ शकते. आरसा मुख्य दरवाजासमोर लावू नये, तसेच तुमच्या पलंगाचे प्रतिबिंबही दाखवू नये.
आठ.
तुटलेले आरसे आणि घड्याळांपासून मुक्त व्हा. वास्तुशास्त्राच्या टिप्सनुसार दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार आपल्या घरात कोणतीही तुटलेली वस्तू ठेवणे अशुभ आहे. तुटलेल्या वस्तू जसे की प्लेट्सचे चपले, चष्मा आणि वाट्या नकारात्मकतेला जन्म देतात आणि तुमच्या घरात आर्थिक समस्या आणू शकतात. तुटलेले आरसे सर्वात वाईट आहेत.
आरसा त्यांच्या समोर जे आहे ते प्रतिबिंबित करतो आणि जर तुमचा आरसा तुटला असेल तर तुम्ही जे काही आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे प्रतिबिंब देखील तुटले जाईल. तुटलेली एक अतिशय धोकादायक वस्तू घरात ठेवली जाईल.
लक्ष ठेवण्याची दुसरी गोष्ट म्हणजे एक घड्याळ जे काम करत नाही. घरासाठी वास्तूनुसार हे देखील दुर्दैव आणण्यासाठी आणि आरोग्यास त्रास देणारे म्हणून ओळखले जाते. तुम्ही तुमच्या घरातून तुटलेले आरसे, भांडी आणि घड्याळे फेकून द्यावीत, कारण ते दुर्दैव आणू शकतात. तुम्हाला आर्थिक समस्या आणि आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यायचे नसेल तर तुटलेले आरसे आणि निरुपयोगी घड्याळे काम करणाऱ्यांसह बदला. नऊ. मत्स्यालय. घरातून वास्तुदोष काढून टाकण्यासाठी मत्स्यालय जोडणे हा एक उत्तम मार्ग आहे. वास्तुशास्त्रात घरामध्ये फिश एक्वेरियम असण्याचे फायदे सांगितले आहेत. कार्यालय, शाळा किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या इमारतीत मत्स्यालय ठेवणे देखील वास्तुदोषात फायदेशीर आहे. घरी मत्स्यालय ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. ते घरातून वाईट दूर करण्यास मदत करतात. वास्तू सांगते की जेव्हा मत्स्यालयात मासा मरतो तेव्हा त्याचा अर्थ समस्या देखील मरते. मासे घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत करतात आणि हिंदू धर्मात मजबूत प्रतिकात्मकता आहे. माशांना खायला दिल्याने चांगले कर्म सुधारण्यास मदत होते. घरी मत्स्यालय ठेवल्याने अवांछित अभ्यागतांमुळे होणारा त्रास टाळण्यास देखील मदत होते. तथापि मत्स्यालय फक्त घराच्या जेवणाच्या खोलीत ठेवले पाहिजे आणि इतर कोठेही नाही. तसेच मत्स्यालय उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवण्याचा सल्ला दिला जातो. दहा. एक चांगले प्रज्वलित प्रवेशद्वार. घराचा प्रत्येक कोनाडा चांगला प्रकाशमान ठेवण्यासाठी वास्तुशास्त्राची टीप असली तरी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण ते सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू देते. त्यामुळे घरासाठीच्या वास्तूनुसार तुम्ही तुमच्या घरात आणि तुमच्या जीवनात दैवी स्फुरण वाहू देण्यासाठी तुमचे प्रवेशद्वार चांगले प्रज्वलित आहे याची खात्री करणे आवश्यक आहे.
अकरा. फॅमिली फोटो हँग करा. जेव्हा घरामध्ये कुटुंब राहते तेव्हा घराला घर म्हणतात आणि वास्तुशास्त्राच्या टिप्सनुसार दिवाणखान्यात एक मोठा कौटुंबिक फोटो किंवा अनेक फोटो टांगल्याने कुटुंबातील सदस्यांमधील बंध मजबूत होण्यास मदत होऊ शकते. म्हणून घरगुती टिपसाठी ही वास्तू वापरून पहा आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या फोटोंसह काही ट्रेंडी फ्रेम्स लटकवा. तेरा. वास्तू रंगांचा वापर. तुमच्या घरातील वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही वास्तू मान्य रंग वापरू शकता. हे सामान्यतः ज्ञात आहे की रंगांमध्ये त्यांची ऊर्जा असते. अशा प्रकारे वास्तू मंजूर रंग वापरणे फायदेशीर आहे, कारण ते वास्तुदोषामुळे निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा संतुलित करण्यास मदत करतात. वास्तू मान्य रंगांमध्ये हिरवा, निळा, गुलाबी, पिवळा आणि केशरी यांचा समावेश होतो. विशेषतः पिवळा आणि केशरी आणि त्यांच्या छटा मुलांच्या खोलीच्या वास्तूसाठी अधिक योग्य आहेत. म्हणून जेव्हाही तुम्ही तुमच्या भिंती या रंगांनी रंगवता तेव्हा प्रत्येक रंगाचा वैयक्तिक प्रभाव तपासा. चौदा. वास्तू पिरॅमिड्सचा वापर. वास्तू पिरॅमिड्स हे वास्तुदोषांमुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मकतेचा समतोल साधण्याचे एक अद्भुत साधन आहे. याव्यतिरिक्त वास्तू पिरॅमिड्स देखील नकारात्मक ऊर्जांपासून आपले घर सुरक्षित ठेवण्यास मदत करतात. घरामध्ये वास्तू पिरॅमिड ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. वास्तू पिरॅमिडचे फायदे मिळवण्यासाठी तुम्ही ते अशा ठिकाणी ठेवावे जेथे नकारात्मक ऊर्जेची एकाग्रता घरात सर्वात जास्त असेल. पंधरा. मोराच्या पिसांचा वापर. घरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मोराच्या पिसांचा वापर हा एक चांगला वास्तुदोष उपाय आहे. आठ मोराची पिसे एकत्र करून आणि त्यांना पांढऱ्या धाग्याने बांधून दोष काढता येतो. ही मोराची पिसे सजावटीची वस्तू मानली जाऊ नयेत याची काळजी घ्या. तुम्ही भगवान कृष्णाचे पोर्ट्रेट देखील टांगू शकता आणि देवाच्या पायावर मोराची पिसे ठेवू शकता. मोराची पिसे घराच्या ईशान्य कोपऱ्यात असतील याची काळजी घ्यावी. सोळा. बुद्ध मूर्ती ठेवा. घरात शांततापूर्ण आणि आनंददायी वातावरण निर्माण करण्यासाठी वास्तुदोष दूर करताना तज्ज्ञ बुद्धाची मूर्ती घरी ठेवण्याचा सल्ला देतात. बुद्धाची मूर्ती पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशेला असावी आणि ती मुख्य प्रवेशद्वार, दिवाणखाना किंवा घराच्या दक्षिणेकडे असावी. बसलेले बुद्ध, ध्यान करत असलेले बुद्ध, स्लीपिंग बुद्ध, प्रार्थना करणारे बुद्ध किंवा शिकवणारे बुद्ध यासारख्या मूर्ती ठेवण्याचा प्रयत्न करा. बुद्ध मूर्ती निवडा जी एकतर सोनेरी आणि पिवळी, काळा, लाल, हिरवी, पांढरी किंवा चांदीची असेल. सतरा. कासव ठेवा. कासवाकडे स्वर्गीय प्राणी म्हणून पाहिले गेले आहे आणि वास्तूनुसार एक शक्तिशाली संरक्षक मानले जाते. कासव घराच्या किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवा. सर्व प्रकारच्या वाईट ऊर्जेपासून संरक्षणात्मक अडथळा आणि ढाल म्हणून काम करा. कासव पाणी आणि क्रमांक एक या घटकाचे प्रतिनिधित्व करतो. मुलांच्या आयुष्यात चांगले भाग्य आणण्यासाठी आणि एकाग्रता सुधारण्यासाठी कासवांना उत्तर दिशेला ठेवता येते.
श्रोतेहो, वास्तुदोष लोकांवर खूप प्रभाव टाकू शकतो आणि जर तुमच्या आजूबाजूला वास्तुदोष ओळखला गेला असेल तर कोणत्याही वास्तुदोषापासून मुक्त होण्यासाठी Vastu Tips वापरणे चांगले. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.